सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण महत्त्वपूर्ण असे तीन स्वामींचे चरित्र पाहणार आहोत. ज्या चरित्रांमध्ये पहिलं चरित्र आहे महादाईसा आर्य अनुवादू. स्वामींनी महादाईसांना आर्याविषयी माहिती दिली. आर्य कोण आहेत, आर्य कोणाला म्हणावं, उदाहरणासह स्वामींनी उदाहरणही दिलेलं आहे की आर्य कोण आहे नेमकं, तर हे आज आपण पाहणार आहोत. दुसरी लीळा आहे आजच्या या ज्ञानसत्रातील संकिया ते पूजा पाहो धाडणे. जो संकिया होता, संकिया म्हणावं कोणाला, याचा अर्थ काय, त्याला पूजा पाहण्यासाठी स्वामींनी का धाडलं, कोणाची पूजा पाहण्यासाठी धाडलं, हे सर्व आपण आजच्या या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे तिसरं चरित्र आहे स्वामींनी साधाईसांना चक्रपाणी पाहण्यासाठी पाठवलेलं आहे. असे हे स्वामींचे तिन्ही चरित्र अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. चरित्र काही फार मोठे नाही आहेत आणि आजचा आपला व्हिडिओ पण जास्त काही मोठा होणार नाही, आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला हे सर्व ज्ञान समजेल. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, लखुमिया वारंवार भावजईच्या पोटी का यायचा? हा कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न होता. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय, हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh, लीळा क्रमांक चारशे सहासष्ट, महादाईसा आर्य अनुवादू. स्वामींनी महादाईसांना आर्याविषयी माहिती सांगितलेली आहे की नेमके हे आर्य कोण होते, आर्य कुणाला म्हणावं, आणि त्यासाठी स्वामी एक उदाहरण पण देतात की ही ही व्यक्ती आर्य होती. तर हे आपण आज सविस्तर पाहणार आहोत. आणि असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की दररोज असे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळावेत, तर लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये मी जे काही ज्ञानवर्धक व्हिडिओ अपलोड करणार आहे या चॅनलवर, स्वामींचे चरित्र अपलोड करणार आहे, ते सर्व तुमच्यापर्यंत अविरतपणे पोहोचत राहतील. गोसावी अंगी टोपरे कासित होते. स्वामी अंगी टोपरे कासित होते. कासणे म्हणजे काय? स्वामींनी डोक्यात टोपरं घातलं आणि अंगी जी आहे ते कासित होते. म्हणजे जी अंगी आहे म्हणजे स्वामींचा जो सदरा आहे तो सदरा कसा होता?
तर त्या सदऱ्याला तर त्या सदऱ्याला गुंड्या वगैरे नव्हत्या, त्या सदऱ्याला कसा होता आणि त्या कशाने ते अंगी जी आहे, सदरा जो आहे तो आवळून घ्यायचे ते. जर तुम्ही उत्तर भारतामध्ये गेलात मथुरेला वगैरे तर तिथे तशा अंग्या मिळतात ज्यांना बटन वगैरे नसतात, कसा असतो आणि तो कसा आवळला की अंगी आवळल्या जायची, बटनाची गरजच नाही. तर स्वामी असे कसे आवळीत होते स्वतःच्या अंगीचे म्हणजे सदऱ्याचे. महादायसी म्हणितले, महादायसा म्हणतात आमचे गोसावी कैसे नागर. महादायसा म्हणतात आमचे स्वामी कसे नागर आहेत, म्हणजेच किती सुंदर आहेत. सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात बाई हे बरवे नव्हे भीतरी क्रीडती असे ते बरवे. स्वामी महादाईसांना म्हणतात बाई हे बरवे नव्हे, म्हणजे तुम्हाला जी आमची श्रीमूर्ती दिसत आहे हे बरवे नव्हे, म्हणजे एवढीशी सुंदर नाही. वास्तविक पाहता स्वामींची श्रीमूर्ती ही बत्तीस लक्षणी होती, म्हणजे नक्कीच सुंदर होती. परंतु स्वामी का असे म्हणतात की हे बरवे नाही? कारण त्या शरीरामध्ये म्हणजे ते जे मायापूर आहे बत्तीस लक्षणी, त्याच्या आतमध्ये जे ईश्वर स्वरूप आहे ते बरवे. म्हणून स्वामी म्हणतात भीतरी क्रीडत असे ते बरवे. काय म्हणतात स्वामी? बाई हे बरवे नव्हे, म्हणजे जे तुम्हाला शरीर दिसत आहे माझं ते बरव नाही, तर भीतरी क्रीडत असे ते बरवे. स्वामी म्हणतात आमच्या या शरीराच्या आतमध्ये जे ईश्वर स्वरूप आहे ते याही पेक्षा बरव आहे, सुंदर आहे. श्री प्रभू आर्य हे आर्य नागर, Shri_Krishna चक्रवर्ती ते नागर. मग स्वामी इथे सांगतात श्री प्रभू कोण होते, कसे होते. स्वामी स्पष्ट म्हणतात श्री प्रभू आर्य, श्री प्रभू महाराज आर्य होते. जे इंग्रजांनी खोटा इतिहास पसरवला, आजकालची जी आबादी आहे या आबादीपैकी पंचवीस तीस चाळीस टक्क्यापर्यंत लोक तर म्हणतात की आर्य हे बाहेरून आलेले आहेत, विदेशी आहेत. हा इतिहास कधीचा आहे? इंग्रजांनी सांगितला आणि आपल्या या काळ्या इंग्रजांनी मान्य केला. गोरे इंग्रज गेले, परंतु वैचारिकदृष्ट्या जे इंग्रज आहेत भारतामध्ये, हे काळे इंग्रज जे म्हणतात आर्य बाहेरून आले, फूट पाडण्याचा प्रयत्न करतात, तोडा आणि राज्य करा, फूट पाडा आणि राज्य करा, ही जी रणनीती होती तीच रणनीती आता पण चालूच आहे. फूट पाडण्याचा प्रयत्न करतात, अरे हे बाहेरून आलेले आहेत, अमकी अमकी जमात, अमकी अमकी जात, अमका अमका वर्ण हा आर्य आहे आणि तो विदेशातून आलेला आहे. हे कोण सांगते? तर आजकालची जी पिढी आहे ही अशी बोलत आहे. पुस्तकाच्या पुस्तकं छापलेले आहेत की आर्य हे विदेशी आहेत, लोक शिव्या देतात. आणि वास्तविक पाहता तुम्ही बघा आर्य कोण आहेत? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात श्री प्रभू आर्ये. सूत्रपाठामध्ये वचन आहे, मी हवेतल्या गप्पा कधीच करत नाही. हे जे वाक्य आहे लीळा चरित्रातलं हे सूत्रपाठामध्ये आलेलं आहे. जे विचार प्रकरण आहे विचारामध्ये ऐंशी क्रमांकाचं हे वचन आहे, ज्यामध्ये स्वामी म्हणतात श्री प्रभू महाराज आर्य होते. मग आता आर्य म्हणजे काय? आर्य म्हणजे जे मनुष्य व्यवस्था आहे त्या वेगळं काहीतरी वर्तन करतात, काहीतरी क्रांती आणण्याचा प्रयत्न करतात. एक वेगळी क्रांती तयार केली होती श्री प्रभू महाराजांनी. स्पृश्यता अस्पृश्यता जी होती ती नष्ट करण्यासाठी एक मोठी क्रांती त्या काळामध्ये घडवलेली होती श्री प्रभू महाराजांनी. आणि असे जे कार्य करतात त्यांना आर्य म्हणतात. जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेच्या विरोधात क्रांती घडवणे म्हणजे काय सोपं नाही, त्याला फार मनगटामध्ये जोर लागतो, ताकद लागते. तर श्री प्रभू महाराजांनी ते काम केलं त्या काळामध्ये, त्याला आर्य म्हणावं. जो असे मोठे कार्य करतो व्यक्ती त्याला आर्य म्हणावं. पुढं स्वामी म्हणतात हे आर्य नागर, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात आम्ही स्वतः पण आर्य आहोत आणि नागरही आहोत. आर्य म्हणजे काय? मनुष्य व्यवस्थेच्या वेगळे वर्तन करत होते स्वामी. स्पृश्यता अस्पृश्यता काही पाळत नव्हते स्वामी. एका मातंगाचा लाडू सर्व भक्तजनांना खायला दिला स्वामींनी प्रसाद म्हणून. परंतु त्या काळामध्ये अशी लीळा करणे फार अवघड होतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या निरूपणाचा एवढा प्रभाव जबरदस्त होता. माहीम भट्टासारखा विद्वान जो दिवसा हातामध्ये मशाल घेऊन हिंडायचा, आकाशामध्ये तो सूर्य आणि पृथ्वीवर मी हा माहीम भट्ट ज्ञान सूर्य आहे म्हणून दिवसाच मशाल घेऊन हिंडायचे माहीम भट्ट. असे हे विद्वान पंडित माहीम भट्ट यांनी पण मातंगाला साष्टांग दंडवत घातलेले आहेत रुद्धपूरमध्ये. तर असे विलक्षण कार्य करायचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पण. असं निरूपण असायचं की माहीम भट्टासारखे पण स्वामींचे शिष्य झाले, स्वामींकडून त्यांनी ब्रह्मविद्या ऐकली आणि मनातील सर्व काही दोष क्लेश निघून गेले. आणि एवढी मानसिक जबरदस्त तयारी त्यांची झाली की साष्टांग त्यांनी दंडवत घातले होते मातंगाला. आणि माहीम भट्ट एवढे विद्वान होते की उभय गंगातीरी असा कोणी ब्राह्मण सोडला नव्हता त्यांनी की ज्याला परास्त केलं नसेल शास्त्रार्थामध्ये. तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी पण मनुष्य व्यवस्थे वेगळे वर्तन केलेलं आहे, एक क्रांती घडवलेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या गुरूंनी म्हणजेच गोविंदप्रभू महाराजांनी पण क्रांती घडवली, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी पण क्रांती घडवली. असे हे विलक्षण कार्य करणारे, एक असामान्य कार्य, अलौकिक कार्य करणारे जे व्यक्ती असतात त्यांना आर्य म्हणायचं असते. स्पष्ट इथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्याला सांगतात. आणि या स्वामींच्या तत्वानुसार जर पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज पण आर्य ठरतात. कसं आर्य ठरतात ते, तर ते सांगायची काय गरजच नाही तुम्हाला, कारण त्या काळामध्ये काय व्यवस्था होती आपल्या या जनमानसाची आणि त्या सर्व व्यवस्था मोडून स्वतःचं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. आणि हे स्वराज्य हे काही माझं नाही म्हटले शिवाजी महाराज, तर हे स्वराज्य जे आहे ते हिंदवी स्वराज्य आहे, जे बारा बलुतेदार आहेत, जे काही जनमानस आहे, सामान्य जनमानस, त्या सर्वांचं हे राज्य आहे. प्रत्येकाला वाटायचं की हे माझं राज्य आहे आणि म्हणून शिवाजी महाराजांसाठी जीव द्यायलाही तयार होते. तानाजी मालुसरे सारखे, बाजीप्रभू देशपांडे सारखे शिवाजी महाराजांसाठी त्यांनी जीव दिला. शिवा काशीद सारखे ज्यांनी शिवाजी महाराजांसाठी स्वतःचं प्राण अर्पण केलेलं आहे. भरपूर उदाहरणं आहेत, परंतु जर उदाहरणं सांगायला गेलो तर आपला हा विषय राहून जाईल. तर मला एवढंच सांगायचं आहे की जो तर मला एवढंच सांगायचं आहे, समाजामध्ये जे काही वाईट रूढी पद्धती आहेत त्याच्या विरोधात बंड करणारे, क्रांती करणारे, जनमानसाच्या हिताचं काम करणारे जे काही आहेत त्यांना आर्य म्हणावं. तुम्ही जर समाजसेवा करत असाल, ईश्वराच्या तत्वाला बाधा न येऊ देता, तर तुम्हीही आर्य आहात. कारण शिवाजी महाराजांच्या वेळेस काय परिस्थिती होती महाराष्ट्रातील, तर जिकडे तिकडे हलकल्लोळ होता, जिकडे तिकडे मंदिरं तोडणं चालू होते हिंदूंचे. आणि अशा परिस्थितीमध्ये धर्मरक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कार्य केलं, तर या कार्याला पाहून आपण त्यांनाही आर्य म्हणू शकतो. कारण जर श्रीप्रभू महाराज आर्य आहेत, चक्रधर स्वामी आर्य आहेत, त्यांनी तसे कार्य केले त्यावेळेस. आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे काही व्यवस्था होती ती व्यवस्था तोडली त्यांनी आणि स्वतःचं स्वराज्य स्थापन केलं, म्हणून शिवाजी महाराज पण आर्य ठरतात. आणि जे कोणी जनमानसासाठी काम करतात, तळमळीत हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे, या उक्तीप्रमाणे जे कोणी कार्य करतात आणि समाजामध्ये काहीतरी बदल घडवतात ते सर्व आर्य आहेत, असं आपल्याला या स्वामींच्या तत्वावरून लक्षात येते. Shri_Krishna चक्रवर्ती ते नागर. Shri_Krishna महाराज हे कसे आहेत? नागर आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हे आर्य पण आहेत आणि नागर पण आहेत. आर्य म्हणजे व्यवस्थेच्या वेगळे वर्तन करणारे आणि नागर म्हणजे सुंदर आहेत. आणि Shri_Krishna महाराज कसे आहेत? तर ते फक्त नागर आहेत, म्हणजे सुंदर आहेत. आणि जी मनुष्य व्यवस्था होती त्यानुसार त्यांनी अवतार कार्य केलेलं आहे. त्यांनी जन्मच घेतला होता यादव वंशामध्ये आणि पुढे चालून त्यांना राज्य मिळालं आणि राज्य व्यवस्था सांभाळत सांभाळत त्यांनी अवतार कार्य केलं, म्हणजे जनमानसामध्ये मिसळून त्यांनी कार्य केलं आणि म्हणून त्यांना फक्त नागर म्हटलेलं आहे. Uttarardh लीळा क्रमांक चारशे सदुसष्ट. संखिया ते पूजा पाहो धाडणे. जो संखिया होता त्याला पूजा पाहण्यासाठी स्वामींनी धाडलेलं आहे. धाडणं म्हणजे काय, तर पाठवणे. संखिया कशाला म्हणतात? जो शंख वाजवतो तो संखिया म्हणजेच शंखिया. तर त्या शंखियाला जो शंख वाजवायचा त्याला पूजा पाहण्यासाठी पाठवलं. कुठली पूजा पाहण्यासाठी पाठवलं ते समोर पाहूया. गोसावियांसी नागनाथी अवस्थान. स्वामींचं अवस्थान नागनाथाच्या मंदिरामध्ये होतं. गोसावियांसी उदयाचा पूजावसर झाला. स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे. गोसावियांसी चौकी आसनासे. स्वामींना चौकामध्ये म्हणजेच त्या नागनाथाच्या मंदिराच्या सभामंडपामध्ये आसन होतं. नागनाथीचा संकी तो तेथ संकू वाजवी. त्या नागनाथाच्या मंदिरामध्ये एक संखी होता, म्हणजे शंख वाजवणारा, तो दररोज शंख वाजवायचा. तो जात्यंधू, परंतु तो कसा होता तर तो जात्यंध होता, म्हणजे जन्मजातच आंधळा होता. तो गोसाविया जवळी बैसला असे, तो स्वामींजवळ बसलेला होता. सर्वज्ञ म्हणते संखिया, स्वामी म्हणतात संखिया जा पिंपळेश्वराची पूजा पाहुनिया. स्वामी म्हणतात शंखिया जा बरं तू पिंपळेश्वराची पूजा पाहून ये. आणि गेले, आणि तो शंखिया गेला. ते पाहो लागले. जो जन्मजात आंधळा आहे त्याला दृष्टी दिली देवाने. पिंपळेश्वराला जाऊन तो तिथली पूजा पाहत आहे. पिंपळेश्वरा गेले अवघी बरवी पूजा बांधली होती ते अवघी देखिली. पिंपळेश्वरला गेले हे शंखिया आणि तिथे सर्व पूजा पाहून आले. चांगली सुंदर अशी बरवी पूजा बांधलेली होती, तर ते पूर्ण पूजा त्या शंखियाने पाहिलेली आहे पिंपळेश्वराची. ते अवघी देखील सर्व पाहिलं, देऊळ देखील मंदिरही पाहिलं, गंगा देखिली गोदावरी नदी पण पाहिली. मग येऊनी अवघी पूजा गोसाविया पुढा सांगितली आणि न देखती. आणि मग तो शंखिया स्वामींजवळ आला, स्वामींना सांगतो की अशी अशी पूजा बांधलेली होती, अशी पूजा झाली होती, तशी पूजा झाली होती, अमुक वाहिलं होतं, तमुक वाहिलं होतं त्या देवावर, हे सर्व काही सांगतो तो. आणि न देखती, आणि मग त्याची दृष्टी गेली. हा एक पाठ झाला. आता दुसरा जो पाठभेद आहे तो तळटीपेमध्ये दिलेला आहे. तर आपण आता तळटीप पाहूया. पाठभेदानुसार दुसरी माहिती अशी आलेली आहे, तेने पोटी मनोरथू केला मज डोळे असती तरी मीही पाहता. तो शंखिया स्वामींजवळ बसलेला होता आणि त्याच्या मनामध्ये मनोरथ झाला, विचार आला की मला जर डोळे असते तर मीही स्वामींना पाहिलं असतं. तयासी दृष्टी आली, आणि लगेच असं म्हटल्यानंतर त्या शंखियाला दृष्टी आली. दृष्टी आली म्हणजे त्याच्या मनामध्ये मनोरथ आले आले दृष्टी आली असं नाही, तर प्रसंग काय झाला नेमका तुम्हाला सांगतो. त्याच्या मनामध्ये असा मनोरथ आला, तो असा विचार करायला लागलेला आहे की मला जर दृष्टी असती तर मी पाहिलं असतं. आणि मग स्वामी काय म्हणतात त्यांना, शंखिया जा बरं पिंपळेश्वराचं मंदिर पाहून या, पूजा पाहून या. आणि मग ते जातात आणि जात असताना त्यांना दृष्टी येते, तिथे जातात, ते सर्व पाहतात. तयासी दृष्टी आली म्हणजे हे सर्व बोलणं झाल्यावर दृष्टी आलेली आहे त्यांना. आणि डोळे उघडले, त्यांचे डोळे उघडले आणि मग ते पिंपळेश्वराकडे गेले, पूजा वगैरे पाहिली आणि परत आले. काही पाठामध्ये असं आलेलं आहे, परत आल्यानंतर पुन्हा ते आंधळे झाले. आणि रामेश्वर बासांच्या मते, रामेश्वर बास म्हणतात आणि देखतची होते, रामेश्वर बास म्हणतात पुन्हा त्यांची दृष्टी गेली असं काही नाही, मरेपर्यंत त्यांना दृष्टी होती, सर्व जग ते पाहत राहिले, नंतर पुन्हा ते आंधळे झाले नाही, असं म्हणणं रामेश्वर बासांचं आहे. Uttarardh लीळा क्रमांक चारशे अडुसष्ट. साधा ते चक्रपाणी पाहो धाडणे. स्वामींनी साधाईसांना चक्रपाणीला पाहण्यासाठी पाठवलेलं आहे. आता हे चक्रपाणी म्हणजे कोण नेमकं समोर पाहूया.
गोसावियांसी चक्रतीर्थी आसन असे. स्वामींना चक्रतीर्थाच्या ठिकाणी आसन होतं पैठण नगरीमध्येच. सर्वज्ञ म्हटले साधे हो. स्वामी म्हणतात साधे हो तुम्ही चक्रपाणी पाहो जा. स्वामी साधेसांना म्हणतात साधे हो तुम्ही जाऊन चक्रपाणी पाहून या बरं. चक्रपाणी ही पैठण नगरीतील एक देवता आहे. जी जी गोसावी बीजे करीती की. साधेसा म्हणतात जी जी तुम्ही मला पाठवत आहात चक्रपाणीला पाहण्यासाठी, मी तिकडे गेली की तुम्ही इकडे निघून जाणार, असं नको व्हायला. जा. स्वामी म्हणतात जा. हे तुमते पारू खेल. स्वामी म्हणतात आम्ही तुमची वाट पाहू, आम्ही काय जाणार नाही, तुम्ही जाऊन पाहून या. स्वामी म्हणतात तुम्ही चक्रपाणीला पाहून येईपर्यंत आम्ही तुमची वाट पाहणार. पारुखेल म्हणजे काय, आम्ही तुमची वाट पाहणार, तुम्ही आल्याशिवाय आम्ही जाणार नाही. जा हे तुमते पारुखेल, जा तुम्ही, आम्ही थांबणार इथे, तुमची वाट बघणार आम्ही. हो काजी. साधायसा म्हणतात ठीक आहे. निघाली. साधायसा निघाल्या आणि घाटू वेंघती, घाट चढायला लागल्या आणि गोसावियाकडे पाहती, इकडे घाट चढत आहेत आणि परत वळून पाहत आहेत स्वामींकडे, स्वामी गेले तर नाहीत. देवळा अंतुरी गाली, देवळामध्ये गेल्या साधायसा आणि गोसावी ढोरेश्वरा बीजे केले. साधायसा त्या चक्रपाणीच्या मंदिरात गेल्या की स्वामी इकडे ढोरेश्वराकडे जाण्यासाठी निघाले. मग निघाली आणि मग साधायसानी चक्रपाणीला पाहिलं मंदिरात जाऊन आणि पाहतात तर काय परत येऊन स्वामी निघालेले आहेत ढोरेश्वराकडे. तर गोसावी जाता ती, त्यांना असं दुरूनच दिसलं की स्वामी निघालेले आहेत. मग लवड सवडी गोसाविया ते टाकिले आणि मग गडबड गडबड करत धावत पळत आलेले आहेत साधायसा. आणि गोसाविया ते टाकिले म्हणजे स्वामींपाशी येऊन थांबलेली आहे, स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे. या चरित्राचा वेगळा पाठभेद आहे, तो खाली तळटीपमध्ये दिलेला आहे. तर आपण आता तळटीप पाहूया. पाठभेदामध्ये वेगळी काही नवीन माहिती आलेली आहे, ते पण पाहणं आवश्यक आहे. साधे हो तुम्ही चक्रपाणी देखिला, पाठभेदानुसार हे चरित्र आहे. स्वामी साधेसांना म्हणतात तुम्ही चक्रपाणी पाहिला का? नाही जी. साधायसा म्हणतात नाही जी, मी काय चक्रपाणी पाहिलेला नाही. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात गावी तुमते पूसती तरी तुम्ही काय सांगाल. स्वामी म्हणतात तुम्ही जर गावाकडे गेलात परत आणि गावामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जर कोणी विचारलं की तुम्ही एवढ्या दिवस पैठण नगरीमध्ये होत्या तर चक्रपाणी पाहिला का तुम्ही, तर काय उत्तर देणार तुम्ही? आणि म्हणून स्वामी म्हणतात जा चक्रपाणी पाहून या, जा पहा. स्वामी म्हणतात नाही नाही असं नाही चालणार, जाऊन बघून या लवकर. गावातले लोक काय म्हणतील तुम्हाला गावामध्ये गेल्यानंतर परत तुमच्या गावी लोक हसतील तुम्हाला की एवढे दिवस राहून एवढी मोठी चक्रपाणी देवता तू पाहिली नाही, असं लोक म्हणतील, हसतील तुमच्यावर. एक वेळ दारवठा हुनी आली. एक वेळ दारवठ्याहुनी आली म्हणजे स्वामींनी त्यांना म्हटलं जा म्हटल्यानंतर साधाईसा गेल्या, परंतु स्वामींना सोडून तिला काय जावंसं वाटत नव्हतं. थोडीशी दूर गेली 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 त्या चक्रपाणीच्या दारवठ्यापर्यंत गेली, परंतु नंतर वाटलं स्वामी निघून जातील म्हणून परत आली. ते मागोती पाठविली. चक्रपाणी न पाहता परत आल्यामुळे स्वामींनी त्यांना सांगितलं नाही नाही असं नाही चालणार, परत जा तुम्ही. ते मागोती पाठवली म्हणजे परत पाठवलं, जा तुम्ही आता चक्रपाणीला पाहून या. दुसरेनी चौकी हुनी आली. दुसऱ्या वेळेस स्वामींनी पाठवलं तर सभामंडपामध्ये पोहोचली आणि तिथून परत आली. गाभाऱ्यामध्ये काय गेली नाही, मंदिरामध्ये गेली नाही, सभामंडपातूनच वापस आलेली आहे. मागुती पाठविली. पुन्हा स्वामींपाशी आली ती. स्वामी म्हणतात पाहिला का चक्रपाणी? साधायसा म्हणतात नाही नाही आम्ही मंडपापासूनच वापस आलोत, आम्हाला वाटलं तुम्ही निघून जाणार की काय. स्वामी परत म्हणतात की असं नाही चालणार. तिसरेनी चक्रपाणी देखिला. पुन्हा स्वामींनी पाठवलं, मागुती पाठवली म्हणजे स्वामींनी त्यांना परत पाठवलं आणि तिसऱ्या वेळेस पाठवल्यानंतर चक्रपाणी देखिला, साधेसांनी चक्रपाणी पाहिला. मग गोसावी पुसिले. मग स्वामी विचारतात साधे हो तुम्ही चक्रपाणी देखिला. आणि मग स्वामी म्हणतात साधाईसा चक्रपाणीला पाहून आलेली आहे. आणि पुन्हा मग स्वामी विचारतात साधे हो तुम्ही चक्रपाणी पाहिला का? मग साधेसा म्हणतात हो जी देखिला, हो जी आम्ही चक्रपाणी पाहिलेला आहे. जी जी बरवासे. मग साधाईसा वर्णन सांगायला लागलेली आहे चक्रपाणीचं की चक्रपाणी नेमका कसा आहे. काय म्हणतात साधाईसा? बरवा असे म्हणजे चांगला आहे. मुकुट पदक सांखळे हात कडगे उतरी जाणीवे अवघे सोनिया चेनी अलंकार जी. साधाईसा म्हणतात अहो ती मूर्त सुंदर आहे त्या चक्रपाणीची, त्याला मस्त मुकुट आहे, टोप आहे, टोपामध्ये एक पदक लावलेला आहे, सांखळी आहे छानपैकी, हातामध्ये कडे आहेत, उत्तरी आहे, जानवं आहे घातलेलं. अवघे सोनियाची जी अलंकार जी, सर्व अलंकार त्या चक्रपाणीच्या मूर्तीवरचे सोन्याचेच आहेत. ऐसे रुची सांगितले, अशी रुची घेऊन आवडीपूर्वक साधाईसांनी हे वर्णन केलेलं आहे स्वामींपाशी त्या चक्रपाणीच्या मूर्तीचं. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात साधे हो शृंगारीला खुंट बरवा दिसे, माहे देवता लेईली नेसली. स्वामी म्हणतात साधेसांना बाई लाकडी खुट्टा जरी असेल त्याचा शृंगार केला तरी तो चांगला दिसतो. ही तर देवता होती, चांगलं लिहिलेलं आहे, नेसलेलं आहे तिने. जी जी. मग साधेसा म्हणते हो बरोबर आहे. मग गोसावी पूजावसर झाला, स्वामींचा पूजावसर झाला. आरोगण झाली, आरोगणा झाली स्वामींची. हे रूढी, हे रूढी परंपरेने आलेलं चरित्र आहे. दुसरा अजून एक पाठ आलेला आहे, त्या पाठामध्ये काय आलेली आहे नवीन माहिती ते पाहूया.
सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात साधे हो चक्रपाणी देखिला. या पाठामध्ये भरपूर नवीन माहिती आलेली आहे. स्वामी प्रश्न करत आहेत, साधे हो तुम्ही चक्रपाणी पाहिला का? जी जी. साधायसा म्हणतात जी जी आम्ही चक्रपाणी पाहायला जाऊन. मग गोसावी पारुखतीची ना. मग स्वामींनी काय मागे वळून पाहिलं नाही साधायसाला की येत आहे किंवा नाही, पटपटपट निघाले स्वामी. सर्वज्ञ म्हटले साचोकार चक्रपाणी सांडोनी तेथ का गेले ती. मग स्वामी म्हणतात साचोकार चक्रपाणी, खरा खुरा चक्रपाणी तुमच्या समोर होता, म्हणजे आम्ही स्वतः होतो असं स्वामी म्हणत आहेत. तर असा खरा चक्रपाणी सोडून तुम्ही तिकडे का गेलात? नाजी माते गोसावी पाठविले. साधायसा म्हणतात मी कुठे जात होते, स्वामींनीच मला बळजबरी एकदा दोनदा तीनदा पाठवलं. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात येथोनी तुमते ऐसे म्हणिजेल घाला देऊळावरुनी उडी. स्वामी म्हणतात आम्ही जर तुम्हाला म्हटलं की या देवळाच्या कळसावर जा आणि तिथून खाली उडी मारा तर तुम्ही मारणार का? नाजी. साधायसा म्हणतात नाजी असं नाही करणार आम्ही. तरी नेणेची जी. आणि मग असं स्वामी म्हटल्यानंतर साधायसांच्या लक्षात आलं की आपली चूक झालेली आहे. स्वामी म्हटले म्हणून काय झालं, आपण चक्रपाणी देवतेच्या मंदिरामध्ये जायला नाही पाहिजे होतं असं नंतर साधायसांच्या लक्षात आलं आणि माझ्याकडून हे चूक घडलेली आहे हे साधायसांना लक्षात आलं स्वामींनी असं म्हटल्यानंतर. आणि पुढे साधायसा म्हणतात तरी नेणेची जी. मग साधायसा म्हणतात जी जी माझ्या तेवढं लक्षातच आलं नाही आणि म्हणून ही चूक माझ्याकडून घडलेली आहे. स्वामींनी इथे साधायसांची परीक्षा पाहिली की किती साधायसा एकनिष्ठ आहे. एकदा दोनदा म्हणून पाहिलं आणि साधायसा काय त्या देवतेकडे ते परमेश्वर अवतार आहेत म्हणून गेलेली नव्हती, स्वामींनी सांगितलं म्हणून पाहून आलेली आहे फक्त साधायसा. आणि त्यामुळे त्यांना काय फार मोठा दोष लागला वगैरे वगैरे, विकल्प प्रमाद घडला असं काहीही नाही. विकल्प प्रमाद कधी घडत असतो? ज्यावेळेस एखाद्या जीवाला देवतेवर परमेश्वर अशी बुद्धी होते, एखाद्या जीवाला बोध झालेला आहे, त्याला जीव देवता प्रपंच परमेश्वर यांचं सर्व कार्य कारण स्वरूप लक्षण कळालेलं आहे आणि असा जीव ज्यावेळेस देवतेला परमेश्वर म्हणायला लागतो, देवतेची भक्ती करतो, या जीवाला विकल्प प्रमाद आक्षेपत असतो. आणि असा जो विकल्प प्रमाद या असतो त्याचं उद्धरण किमान तीन सृष्टी तरी होत नाही. बोध जरी झाला तरी पण तीन सृष्ट्यापर्यंत त्याचं उद्धरण होत नाही, हे गॅरंटेड ठरलेलं आहे. आणि म्हणून विकल्प प्रमाद सर्वात मोठा आहे आणि भयानक आहे. असा प्रमाद आपण अंगवला नाही पाहिजे. एकनिष्ठतेने परमेश्वराची आपल्याला भक्ती करायची आहे. त्वमेव माताच पिता त्वमेव म्हणून सर्वस्व परमेश्वराला आपल्याला अर्पण करायचं आहे की हे परमेश्वरा तूच माझं सर्वस्व आहेस. तर आजच्या या ज्ञानसत्रातील तीनही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आणि तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये असे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुमच्यापर्यंत अविरतपणे पोहोचत राहतील. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, आर्य कोण आहेत? आजच्या या ज्ञानसत्रामध्ये तुम्हाला तर समजलेलंच आहे आर्य कोण आहेत ते. तर हा छोटासा प्रश्न आहे की आर्य कोण आहेत. लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. आजच्या या ज्ञानसत्रामध्ये तुम्हाला हेही समजलं असेल की आर्य कोणी बाहेरचे नव्हते, त्यांनी काही आक्रमण केलेली नाहीत भारतावर. आर्य हे मूळचे भारतातलेच होते आणि त्यासाठी उदाहरणही स्वामींनी स्वतः दिलेली आहेत. आर्य कोण होते हा तर प्रश्न आहेच, त्याबरोबर उदाहरण जे दिलेले आहेत स्वामींनी ते उदाहरण पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे तुमचं उत्तर पूर्ण होऊन जाईल. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, लखुमिया वारंवार भावजईच्या पोटी का यायचा? या प्रश्नाचं उत्तर आहे, लखुमिया हा त्या दरोडेखोरांना मारता मारता मेला, सर्वांना मारूनच मेला तो. ते जे दरोडेखोर होते ते सर्व त्या गावकऱ्यांना त्रासदायक ठरत होते. त्या रस्त्याने जे कोणी ये जा करत होते त्या सर्वांना ते लुटायचे आणि एवढ्या समाजाला या लखुमियाने या दरोडेखोरांच्या भयापासून भयमुक्त केलेला आहे. हे एक त्याचा एक प्लस पॉइंट होता. आणि दुसरा एक प्लस पॉइंट असा होता की यांची बहीण स्वामींजवळ होती, म्हणजे स्वामींच्या सन्निधानी जाणं येणं करायची, स्वामींची एक दर्शनीय भक्त होती आणि म्हणून स्वामींना त्यांची क्यू आलेली आहे. आणि म्हणूनच ती जी ओळगणी माया आहे ती ओळगणी माया त्या लखुमियाला वारंवार तिथे त्या भावजीच्याच पोटी जन्माला घालायची, परंतु तो जन्माला येत नव्हता. आणि नंतर स्वामींनी जो उपाय सांगितला, पहिले लखुबाईसा स्वामींपाशी गेल्या, विनंती केली जे काही त्यांना उपद्रव आहे त्यांच्या भावजईला, ह्यासाठी मग लखुबाईसा स्वामींजवळ जाऊन विनंती करते, कारण लखुबाईसाला स्वप्न पडलं होतं ना. तो लखुमिया स्वप्नामध्ये आला, उपहार करा असं असं सांगितलं. पाठभेदानुसार ते जे लखुमियाचे भाऊ होते त्या भावांच्या स्वप्नातही गेलेला आहे तो. तर असे एक दोन पाठभेद आहेत. तर असो, आपलं फक्त उत्तर एवढंच आहे की त्याने जे कर्म केले चांगले त्यामुळे तो वारंवार तिथे जन्माला यायचा मनुष्य जन्मामध्ये. पुन्हा लखुबाईसा स्वामींची दर्शनीय भक्त होती म्हणून ओळगणी माया जास्त साह्यभूत ठरलेली आहे तिथे. आणि मग स्वामींच्या आज्ञेप्रमाणे आर्तलो परतलो केलेला आहे लखुबाईसाने आणि मग लखुबाईसाचा भाऊ व्यवस्थित जन्माला आलेला आहे स्वतःच्याच भावाच्या घरी. तर असं हे उत्तर होतं. बऱ्याच जणांनी थोडक्यात उत्तर दिलं, काही जणांनी जास्त विश्लेषण केलं. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचे उत्तर दिलेत त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह, ज्यामध्ये एकाईसा स्नान निखेदू, एकाईसा करवी मुद्रिका फेडवणे तथा विश्वपती निरूपणे असे हे सर्व चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.